लेदर बॉल cricket स्पर्धा आणि अकॅडमी त्याद्वारे कर्जतच्या सुंदर असा चेंडू बघूया काय होतं. चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाकडे, एका धावेवरती समाधान मानावं लागतंय ते एस एम पुणे संघाला. धांडे सरांनी चालू केलेली अकॅडमी कर्जतमध्ये उगवते खेळाडू यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. उत्कृष्ट असा फटका, चेंडू जातो सीमारेषे पार, चौकार. सायराजची उत्कृष्ट अशी फलंदाजी, चिन्मयची उत्कृष्ट अशी गोलंदाजी. या षटकातील दोन चेंडू झालेले आहेत, दोनशे अकरा धावा झालेल्या आहेत त्या एस एम पुणे संघाच्या. चिन्मयचे अजूनही चार चेंडू बाकू बाकी. बघू चिन्मय काय करतोय आपल्या संघासाठी. पुढचे चार चेंडू कोणत्या प्रकारे टाकतोय आणि साईराज कोणत्या प्रकारे खेळतोय. साईराजला अद्याप अठरा रनांची गरज आहे दीडशे रन पूर्ण करण्यासाठी. एकशे बत्तीस धावेवरती खेळतोय साईराज. सुंदर असा फटका बघूया, चेंडू जातो सीमारेषे पार, सनसनीत चौकार. साईराजच्या बॅटमधून आलेला सनसनीत चौकार.
चौदा रन तीन बॉल.
साईराजला दीडशे रन बनवण्यासाठी तीन बॉलमध्ये चौदा धावांची गरज आहे. बघूया साईराज काय करतोय आणि चिन्मयची पण गोलंदाजी कोणत्या प्रकारे होते बघूया आपण. अंडर ट्वेल्व खेळलेला हा खेळाडू, उगवता खेळाडू कोणत्या पद्धतीने साईराजला गोलंदाजी करतोय, दीडशे रन होण्यापासून थांबवतोय का Chinmay Bhapkar. साईराज पुन्हा एकदा मारलेला फटका बघूया काय होतं. चेंडू जातोय सीमारेषे पार, चौकार. दोन बॉल दहा करायचे आहेत ते साईराजला आपलं दीडशे रन पूर्ण करण्यासाठी. चिन्मयचे दोन चेंडू बाकी, चार चेंडूंचा खेळ झालेला आहे. दोनशे एकोणीस धावा, एक फलंदाज बाद. एस एम पुणे संघ. चालू असलेल्या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा मारलेला फटका बघूया काय होतंय आणि झेलबाद. चिन्मयची उत्कृष्ट गोलंदाजी. या स्पर्धेमध्ये चिन्मय विजयी. साईराजला बाद करताना उगवता खेळाडू Chinmay Bhapkar. दोन विकेट घेतलेले आहेत, कॅच कॅच घेतलेला आहे ते खरात मेजर आमचे सहकारी मित्र. सुंदर असा झेल खरात मेजर यांच्याकडून.
उगवता स्टार कर्जतचा Chinmay Bhapkar, कौतुक करावं तेवढं कमी या उगवत्या खेळाडूचं. उगवता तारा कर्जत तालुक्यातील. खूप सुंदर अशी गोलंदाजी चिन्मयकडून, खूप सुंदर अशी या स्पर्धेमध्ये गोलंदाजी करताना आणि साईराजसाठी जोरदार टाळ्या. साईराज कालच्या स्पर काल चालू झालेल्या स्पर्धेमध्ये आतापर्यंत पहिलं शतक केलेलं आहे ते साईराजने. साईराजसाठी जोरदार टाळ्या. सुंदर अशी फलंदाजी साईराजकडून. सुंदर असा फटका बघूया चेंडू काय होतोय. दिग्विजय चेंडू पाठीमागे. सुंदर असं क्षेत्ररक्षण साईराज दिग्विजय कडून.
ए फास्ट घे, होता तिसरा पण घे.
सुंदर असं क्षेत्ररक्षण एसटी रक्षक कडून पण सुंदर अशी गोलंदाजी. षटक संपलेलं आहे. दोनशे बावीसचं टार्गेट मिळालं आहे ते कर्जत संघाला. खूप सुंदर अशी फलंदाजी एस एम पुणे संघाकडून आणि त्याच पद्धतीने कर्जत संघाकडून उत्कृष्ट अशी गोलंदाजी. Chinmay Bhapkar याची उत्कृष्ट गोलंदाजी, आदित्य लाळगे यांची उत्कृष्ट गोलंदाजी. सुंदर असं स्पर्धेचं आयोजन. साईराज खूप खूप अभिनंदन. पहिली पहिलं सेंचुरी, पहिलं शतक या स्पर्धेमधलं. अभिनंदन साईराज. सुंदर अशी फलंदाजी, बारा चौकार सात षटकारांची आतिषबाजी करताना साईराज एस एम पुणे संघाचा खेळाडू आणि कर्जत संघाकडून Chinmay Bhapkar कडून उत्कृष्ट अशी गोलंदाजी.